हे मोहोळ फक्त टोलनाक्यावर दगड मारण्यासाठी असतं. अंबादास दानवेंचा राज ठाकरेंना टोला. माझ्या वाट्याला जाऊ नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत एकही सभा घेऊ देणार नाही, असा इशारा मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाला दिला होता. त्यावर आता ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज ठाकरेंवर बोचरी टीका केली. ज्या गावच्या बाभळी त्याच गावच्या बोरी असं म्हणत हे मोहोळ फक्त टोल नाक्यावर दोन दगड मारण्यासाठी असतं. हे मोहोळ ज्या सुपारी आहे त्या वाजवण्यासाठी असतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, असा हल्लाबोल राज ठाकरेंवर केलेला आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर rajthackeray राज्याच्या दौऱ्यावर असून सध्या ते मराठवाड्यात आहेत. दरम्यान काल बीडमध्ये शुक्रवारी उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंचा ताफा अडवत गोंधळ घातला. त्यावरून आता ठाकरे विरुद्ध ठाकरे असा वाद निर्माण झाला आहे. राज ठाकरेंनी माझं मोहोळ उठलं तर विधानसभेला एकही सभा घेता येणार नाही असा इशारा दिला. तसंच मनोज जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं विधानसभेचं राजकारण लपलंय असा थेट आरोप केला होता.
मध्ये राजकीय नेत्यांचे दौरे वाढलेले आहेत. rajthackeray आज संभाजीनगरात येतात.
संभाजीनगर एक महत्वाचं ठिकाण आहेच नाही, महाराष्ट्रातलं काय देशातलं महत्वाचं ठिकाण आहे. या महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेलं शहर आहे, त्यामुळे निश्चित इथून अनेक राजकीय हालचाली होत असतात. स्वागत आहे सगळ्याच नेत्यांचं या संभाजीनगरात स्वागत आहे.
मात्र मराठवाड्यामध्ये जे कोणते राजकीय नेते येत आहेत, काही नेत्यांच्या गाड्यांवर सुपाऱ्या फेकल्या जात आहेत, तर काहींना मराठा आंदोलक विरोध करतात, तर दुसरीकडे शिवसैनिकांनी सुद्धा आता विरोध केला राज ठाकरेंना.
नाही, असं सगळ्यांना दौरे करू दिले पाहिजे, कुणी का असत नाही. सगळ्यांना, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे आणि सगळ्या पक्षांना आंदोलनं करण्याचा अधिकार आहे. परंतु हे विचार आणि हे आंदोलन सरमिसळ होता कामा नये अशा प्रकारची भूमिका मात्र सातत्यानं आमची राहिलेली आहे.
बच्चू कडूंचं काल या ठिकाणी मोठं आंदोलन झालं, आक्रोश मोर्चा झाला, त्यानंतर शरद पवारांची भेटीसाठी गेले. काही मोठा बदल घडू शकतोय का किंवा काही मोठं सरप्राईज मिळू शकेल का?
असं काही नाही, ह्या भेटीगाठी या महाराष्ट्रात आपल्याकडे असं काही नाही की आपलं वैचारिक विरोध आहे, आपलं काही दुश्मनी थोडी एकमेकांची. तेव्हा बच्चू कडूंनी शरद पवारांना भेटलं काय आणि एकनाथ शिंदेंना भेटलं काय आणि उद्धवजींना भेटलं काय, त्यांनी फार राजकीय लगे भेट झाली तर लगे राजकीय उलथापालथात महाराष्ट्रात तरी होत नाही. महाराष्ट्रात ही राजकीय परंपरा आहे, सुसंस्कृतपणा, एकमेकांच्या भेटीगाठी होत असतात. बाकी राजकीय विरोध वेगळा विषय आहे ना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.